जा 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 जा. हा, जा जा, बोलवते तुला, जा. हा, जा जा जा.
हळूहळू. हम्म, जा जा. कोण आहे तिकडं? तिकडं कोण आहे? अरे.
ए, त्यांना जायचं ते खायला. हा, चल मध्ये हो.
कुठं जातो मम्मा?
ए, तुला आवाज देतोय.
कुठं चालला तो अजून?
दे बरं आवाज, आवाज दे.
चल घरी जाऊ. चला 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 घरी.
कोण आहे दीदी? दीदी म्हण दीदी.
हा चल. आजीला बोलो, बोलो आजीला, आजीला बोलो. उतार या, उतार बघ.
हळू.
हळूहळू समोर बघ, समोर बघ, समोर बघ, समोर तिकडे बघ.
पुढं बघ, पुढं बघ.
समोर बघायचं, मागं नाही बघायचं. <laughs> हा आई आई. जा जा मामाला बोलो, जा मामाला बोलो. आजी बोलो, आजीला, आजीला बोलो, बोलो आजी. जा जा मामी बोलवत आहे, जा जा जा. अरे रे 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 रे, हळू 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 हळू. <laughs> हा, जा.
चला.
नाही
नाही, थोडं खाली उतर तर परत वर.
<laughs>
काय म्हणते तुला?
तोंडातलं बोट काढ बरं तू.
काय म्हणते तुला? जी जी जी. काय म्हणते तुला? हम्म? कोण आहे, कोण आहे?
चल मी चालले, बाय बाय बाय.
तिकडे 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 तिकडे.
अरे रे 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 रे, कुठे चालला तू? हा
किती मोठं तुळशी झाड आहे.
बघ किती छान प्लांट आहे.
हम्म. चला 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 चला.
हा, चल चल चल, लय झाला आता, चल.
हळू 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 पडून जाशील. हम्म. हम्म.
अरे बसा खाली, बसा मम्मा.
थकला
थकला?
थकला थकला आता.
<laughs> काय नाही थकला तो, चालला अजून.
हम्म.